पुण्यामधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ते म्हणजे पंतप्रधान कार्यालयामध्ये राष्ट्रीय सल्लागार आहे असं सांगत पुण्यातील एका व्यक्तीला तब्बल पन्नास लाखाचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सातारच्या कश्मीर पवार आणि गणेश गायकवाड या दोघांवर बंड गार्डन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुण्यातील सहकारनगर परिसरामध्ये राहणाऱ्या एका पन्नास वर्षीय नागरिकाला पंतप्रधान कार्यालयातून शासकीय टेंडर देतो असं सांगत कश्मीरा पवार हिने पन्नास लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी कश्मीरा पवार आणि तिचा सहकारी गणेश गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासनाचे टेंडर तुम्हाला मिळवून देऊ, त्यासाठी पैसे भरावे लागतील असे आमिष पीडित व्यक्तीला दाख दाखवण्यात आले. तसे विश्वास संपादन व्हावा यासाठी सरकारी कार्यालयात भेटून कश्मीरा पवार या तरुणीने फिर्यादी यांच्याकडून रोख रक्कम तसेच आर टी जी एसद्वारे तिने वेळोवेळी त्यांच्याकडून पन्नास लाख रुपये घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दरम्यान कश्मीरा पवारने याआधीही पंतप्रधान कार्यालयाचा सल्लागार असल्याचं सांगून थेट माध्यमांची फसवणूक केली आहे. तसेच देशभरातील अनेक राज्य राजकीय नेत्यांशी माझा चांगले ओळख आणि संबंध असल्याचेही तिने यावेळी सांगितलं आणि कायमचे शासकीय टेंडर देते असे सांगून या व्यक्तीची फसवणूक केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. याबाबत आता पोलीस अधिक तपास करीत आहेत.